चला सुरू करा. ए एस टी यू जालना यांच्याकडे तपासास असलेला पोलीस ठाणे घनसावंगी येथील गुन्हा गुन्हा रजिस्टर नंबर चारशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीसमध्ये दाखल गुन्ह्यातील अल्पवयीन मुलीस अज्ञात अ, व्यक्तीने फूस लावून पळवून नेले आहे म्हणून गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा हा म- बराच कालावधीपासून प्रलंबित होता. सदर गुन्ह्यातील आरोपी मिळून येत नसल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी सदरचा गुन्हा हा ए एस टीकडे तपासासाठी वर्ग केला होता. त्याप्रमाणे ए एस टी येथील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या संदर्भाने तांत्रिक विश्लेषण करून व गुप्त बातमीदारा मार् बातमीदारामार्फत माहिती काढून सदर गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न नामे प्रल्हाद बंडू लोखंडे, राहणार अ, अंबड, हा अंबड येथील पैठण फाटा येथील वीट भट्टीवर काम करत असल्याची खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या आदेशाने सदर ठिकाणी जाऊन अ, पीडित व अ, आरोपी यास ए एस टू पथकाने ताब्यात घेतलेले आहेत. पुढील अ, तपासाकरिता घनसावंगी पोलीस स्टेशन येथे आरोपींना अ, अ, हजर करत आहोत.